नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे व्हॉट्सअपच्या माध्यमातून अतिशय सुंदर अशी बैलजोडी आलेली आहे. पाहू शकता, दोन दात आणि चार दात गोरे आहे. कामाची पूर्ण खात्री दिली आहे, त्यानंतर मारणारसुद्धा नाही. जर हे गोरे आपल्याला घ्यायचं असेल तर दादाने किंमत ठेवली आहे एक लाख पासष्ट हजार. व्यवहारात पाच दहा हजार कमी होईल असं सांगितलं आहे. आणि दादाचा मोबाईल नंबर जो आहे तो आपण वर स्क्रीनवर दिला आहे. जर हे गोरे आपल्याला पसंत आले तर दादाला कॉल करा आणि या गोऱ्याचा व्यवहार आपण करू शकता. सुंदर धामण्या रंगामध्ये गावरान गोरे आहे. दोन्ही दिसायला सारखीच आहे. दोन दात चार दात वासरा आहे. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.